नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्याला असा हा प्रश्न पडतो की जे आपल्याला श्राद्ध असतं ते कधी करायचं असतो, पितरांना कधी खाऊ घालायचं असतो. तर आता पितृ पंधरवाडा आहे म्हणल्यावर आपण असा विचार करतो की नाही, तृतीयेला आहे तर त्या त्या तिथीला आपण खाऊ घालायचा विचार करत असतो, चतुर्थीला आहे, पंचमीला आहे, नवमीला आहे. तर आता तुमच्या घरामध्ये एखादी स्त्री आहे, आता जर सांगायचा विचार केला, तुम्हाला जर एखादी वर्किंग आहे आणि त्यांना अजिबात वेळ मिळत नाही, तर त्यांनी काहीही टेन्शन न घेता फक्त सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी जे आहे ते तुम्ही श्राद्ध करा. कारण सर्वपित्री अमावस्याला प्रत्येक व्यक्तीचं त्यामध्ये प्रत्येक व्यक्तीला तुम्ही श्राद्ध केलेल्याचा तुम्हाला पुण्य मिळत असतो सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी. आणि त्यानंतर आता तुमच्या घरामध्ये एखादी सवाशीन स्त्री जर ती मृत झालेली आहे तर त्यांचं जे श्राद्ध आहे ते तुम्हाला नवमी या दिवशी खाऊ घालायचं आहे, त्यांना श्राद्ध द्यायचं आहे. आणि जर तुम्हाला अजिबात वेळ नाही आहे तर सगळं कोणी का असे ना ते सगळं मिक्स करून तुम्ही काय करायचं आहे, सर्व पित्री अमावस्याच्या दिवशी तुम्हाला ते श्राद्ध करायचं आहे. आता प्रश्न माझा एक आहे, काही जणांचं असतं की आपण तिथीप्रमाणे करावं, चतुर्थी पंचमी, पण माझं मत काय आहे ते मी तुमच्यासोबत आज शेअर करते, तुम्हाला याचा खूप फायदा होणार आहे बघा. तर माझं असं मत आहे की आपल्याला वर्षभरातून फक्त वेळच मिळतो 15 दिवसाचा, की तुम्ही 15 दिवसामध्ये तुमचे जे पित्र नाराज झालेले आहेत त्यांना तुम्ही नाराज जे आहे त्यांची नाराजगी दूर करा, त्यांना प्रसन्न करा, त्यांच्याकडून आशीर्वाद घ्या, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला भरभराटीला किंवा तुमचं आयुष्य सुखकर होणार आहे त्यांनी आशीर्वाद दिलं तर. तर आपल्याला ही 15 दिवसाचा जो वेळ आहे हा आपण अजूनही त्याच्यामध्ये डिस्काउंट मागतो की नाही मला 15 दिवस त्यांची सेवा होणार नाही, मी फक्त एकच दिवस करतो, हा किती चुकीचा आहे. म्हणजे आपले पित्र ज्यांनी एवढं आपलं आयुष्य दिलं, आपल्याला इतकं सुंदर जग दाखवलं, ज्यांनी आपल्यासाठी मरता मरता ते एवढे प्रॉपर्टी ठेवून गेलेले आहे, शेतं ठेवून गेलेले आहे, घरं ठेवून गेलेले आहे, प्लॉट असतील, काही सोने दागिने असतील, काही काही असे ना, इतकं सगळं देऊन गेलेलं आहे त्यांनी, तुम्हाला आयुष्य दिलं, इतकं सुंदर जग दाखवलं, तुमच्यासाठी प्रॉपर्टी कमवून ठेवली आणि त्यांना धन्यवाद म्हणण्यासाठी तुम्हाला 15 दिवसाचा वेळ दिलेला आहे. आणि त्या 15 दिवसामधूनही तुम्ही मागता की मला 15 दिवसही मी त्यांची सेवा करू शकत नाही, मला त्यातही डिस्काउंट पाहिजे. आणि भरपूर जणांचा विचार असा असतो की सर्व पितरी अमावस्येला आपण करून टाकू, आणि ते एक दिवस सर्व पितरी अमावस्येला करतात आणि मोकळे होतात आणि असं म्हणतात की नाही आम्ही पितरांची सेवा करतो, आम्ही खूप छान प्रकारे करतो. कशाचं करतो? करूच नका. उपकार करतो आपण आपल्या पितरांवरती सर्व पितरी अमावस्याला श्राद्ध घालून, चुकीचा आहे हा. अरे तुम्हाला वर्षभरातून उलट आपल्याला हा खुशी असायला पाहिजे, आपल्याला हा आनंद असायला पाहिजे की 15 दिवस तरी मला भेटलेले आहे की मी माझ्या पितरांची सेवा करू मनोभावे. आणि किती वेळ लागतो आणि किती खर्च येतो त्याला, काय खर्च येतो त्याला, काय असते पितरांची सेवा? पहिल्या व्हिडिओमध्ये पहा माझ्या पार्ट 1मध्ये काय आहे, पार्ट 2 बघा पितरांची काय काय सेवा तुम्हाला करायची आणि किती खर्च लागतो मला सांगा बरं तुम्ही. काहीच खर्च लागत नाही आणि वेळही काहीच लागत नाही. तरी आपण रगडतो की नाही मला 15 दिवस होत नाही, मी एका दिवशी सगळं उरकून टाकणार आहे. हा खूप चुकीचा आहे. एकदम फॉर्मॅलिटी म्हणून करत असतो आपण, काही अर्थ नाही याचा. करायचं सेवा ना मनाने करा, वेळ देऊन करा, श्रद्धेने करा. श्राद्ध म्हणजेच असतो श्रद्धेने केलेली पितरांची सेवा म्हणजे श्राद्ध. श्रद्धेने करा, किती का होत नाही, श्रद्धेने करा, त्याला श्राद्ध म्हणतो आपण. फक्त काम उरकायचं म्हणून उरकायचा हा नका करू. तर आता माझं असं पर्सनल मत आहे बघा, माझं काम आहे सांगणं चांगल्या गोष्टीचे मला वाटतं. आता ते तुम्ही करता का नाही, तुम्हाला काय वाटतं ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला एखादी गोष्टी आवडत असेल किंवा नाहीही आवडलं असेल तर तुम्ही कमेंट नक्की करत चला, मला आनंद वाटतो त्या गोष्टीचा. तर चला आता माझं म्हणणं काय आहे की तुम्ही समजून घ्या, पूर्ण व्हिडिओ व्यवस्थितपणे समजून घ्या, कारण हा जो विषय आहे ना पितृपक्ष, पितृ, हाच थोडासा कॉम्प्लिकेटेड आहे. समाजामध्ये खूप काही गैरसमज आहे या बाबतीत आणि लोक विचार करत नाही त्याचा किंवा समजून घ्यायचा सुद्धा प्रयत्न करत नाही. आमच्यात करत नाही आम्ही करणार नाही, नाही आमच्यात हे करत नाही आम्ही हे करणार नाही. समजून घ्या त्या गोष्टी, म्हणजे तुम्हाला कळेल की काय रियालिटी आहे, बरोबर. तर माझं असं म्हणणं आहे की पितृपक्ष जर 15 दिवसाचा आहे तर आपण 15 दिवस करायला पाहिजे. असं नाही की एखादी तिथीला तुम्ही हां ठीक आहे करा, 15 दिवस करायला पाहिजे. माझं सांगायचं तात्पर्य ऐकून घ्या परत. आता तुमचं ज्या दिवशी तुम्हाला करायचं आहे, जर समजा मी 15 दिवस जे आहे 15 दिवस मी पितरांची सेवा केली, एकदम छोटी छोटी, जशी तर्पण आहे, छोटंसं हवन आहे, पिंपळाची सेवा आहे, आहे की नाही, तिळाचं तेलचा मालिश, आंघोळ आहे, बरोबर, कावळ्याला भोजन आहे, ते तुम्ही रोज करत चला. आणि जेव्हा तुम्हाला खाऊ घालायचं असतं, जेव्हा तुम्ही स्वयंपाक करत असतो ना घरामध्ये, पंचपक्वान्न आपण करतो है ना, तर ती जी क्रिया आहे त्या तुम्ही प्रॉपर एका तिथीमध्ये करा. ज्या तिथीला तुम्हाला असं वाटतं की नाही या तिथीलाच मला करायचं आहे, त्या दिवशी त्या तिथीला तुम्ही करा. किंवा सर्व पितृ अमावस्येला करा ते पोळ्या किंवा जे तुम्ही पंचपक्वान्न बनवत असता ते सगळं जे आहे तुम्ही सर्व पितृ अमावस्याला करा, म्हणजे सगळ्या पितरांना ते जेवण जातो है ना. किंवा त्याच तिथीला करा, पण जे पितृतर्पण आहे हार्डली 2-4 मिनिटाचं सेवा आहे, जे हवन आहे हार्डली 2-3 मिनिटाची सेवा आहे. फक्त हे जे आहे ना पितृहवन, पितृतर्पण, पितृसूक्त वाचायचं, त्यानंतर अजून यामध्ये एक सेवा असतं भागवत वाचणं, कारण भागवत म्हणजे साक्षात पितरांना मुक्ती मिळत असतो. गोकर्णची कथा तुम्ही ऐकली असेल, नाही ऐकली ना नेक्स्ट व्हिडिओ बनवते आता. गोकर्णची कथा म्हणजे भागवत वाचल्यानं जे आहे त्यांचं जे गोकर्ण, त्यांचा जे सावत्र भाऊ होता धुंदुकारी, त्याची आत्मा त्याने ते भागवत वाचल्याने त्यांची आत्मा होऊन त्यांना मुक्ती मिळाली. म्हणजे इतका पॉवरफुल आहे हा भागवत. रोज तुम्ही भागवत वाचत चला, पण जे स्वयंपाक आहे तुम्ही एक प्रॉपर तिथीला बनवा. मी असं नाही म्हणत की रोज तुम्ही पंचपक्वान्न बनवा. नीट ऐकून घ्या, नीट समजून घ्यायचा प्रयत्न करा, कारण हे पितृपक्ष नेहमी येतो, दरवर्षी येत असतो. तुम्ही एकदा जर हे डोक्यात बसून घेतलं की हे काय असतो, कसं करायला पाहिजे, तर तुम्हाला बार बार ते समजून घ्यायचं गरज नाही आहे. तर माझं म्हणणं आहे की जे पितृतर्पण आहे, पितृहवन आहे किंवा भागवत वाचन आहे, एक तासामध्ये भागवत होऊन जातो, भागवत वाचन आहे, हे जी छोटी छोटी सेवा आहे, सूर्याला अर्घ देणे, हे रोज करत चला तुम्ही. आणि ज्या दिवशी तिथी असते किंवा सर्व पितृ अमावस्याला, त्या दिवशी एकाच दिवशी तुम्ही पंचपक्वान्न बनवा, नैवेद्य दाखवा. आणि रोज जे आहे ते इतर पितृतर्पण हवन ते तुम्ही रोज करा. याला पण आपण काय म्हणतो की रोज आपण पितरांची सेवा चालूच आहे आपल्या हाताने. पितृतर्पण आपण रोज करतो म्हणजे पितराची सेवा आहे, सूर्याला अर्घ देतो म्हणजे पितरांची सेवा आहे, पिंपळाच्या झाडाची सेवा करतो म्हणजे पितरांची सेवा आहे. ही सगळं पितरांची सेवा ही रोज तुम्हाला करायचं आहे. आता याने काय होणार आहे बघा. आता मला माहिती नाही आहे की माझ्या माहेरी, माझ्या सासरी, माझ्या मावशीचा नवरा किंवा एखादं कोणीतरी जर माझ्या खानदानमध्ये कोणीतरी जर एक्सपायर झालेलं आहे, मृत झालेलं आहे, त्या कोणत्या तिथीला झालेलं आहे. इवन किती जणांचं तर मला नावही माहिती नसतं. आता माझे आजोबा, पंजोबा, त्यांची अजून बहिणी किंवा माझ्या पप्पाची आत्या असं असतात ना, पिढी दर पिढी 21 पिढीपर्यंत किंवा 42 पिढीपर्यंत जे कोणी मेलेलं असेल ते याच 15 दिवसामध्ये मेलेलं असेल. हे 15 दिवसाचा जो 15 वाडा आहे, कारण तिथी तेच असतं ना, शुक्ल पक्षाची अष्टमी, कृष्ण पक्षाची अष्टमी, शुक्ल पक्षाची नवमी, कृष्ण पक्षाची नवमी, बरोबर आहे का नाही? प्रतिपदा ते पौर्णिमापर्यंत, प्रतिपदा ते अमावस्यापर्यंत इतकेच 15 तिथी असतात. म्हणजे या ब्रह्मांडामधील जे कोणी मृत झाला असेल तो इतक्याच 15 दिवसामध्ये त्यांची तिथी असेल कोणती ना कोणती. जर तुम्ही 15 दिवस तुम्ही जर तो पितृ सेवा करत असाल तर कळत न कळतपणे तुमच्या हाताने असे 41 पिढ्यामध्ये जेने ज्यांना प्रतिपदेला वारले असतील, मृत झाले असतील, त्यांची तिथी होऊन जाते. भले तुम्ही जाणो न जाणो त्यांना, म्हणजे तुमचे नातेवाईक आहे आणि तुम्ही जलतर्पण वगैरे करत असाल तर त्यांच्यामध्ये येऊन जाईल. जर कोणी चतुर्थीला जर कोणी एक्सपायर झालेला असेल किंवा द्वितीयेला कोणी जर मृत झाले असेल तर त्यांची तिथी त्यामध्ये येऊन जाईल आणि तुम्ही त्यांच्या नावाने तर्पण करता, हवन करता. म्हणजे अशी कित्येक लोकं ज्यांचं नावसुद्धा तुम्हाला माहिती नाही आहे, अशा लोकांचं बी न कळतपणे तुमच्या हाताने त्यांचीसुद्धा सेवा होत असते आणि त्यांचीसुद्धा आत्मामुक्ती मिळून म्हणजे त्यांनासुद्धा मुक्ती मिळत असते. तुमच्या हाताने त्यांनासुद्धा जलतर्पण होतो. आता एखादं जे मृत व्यक्ती आहे, समजा माझ्या वडिलांचे पंजोबा, आता त्यांचं नाव मला माहिती नाही, बरोबर, किंवा त्यांची बहीण नाही माहिती मला, असे जे एकदम खूप पिढी असतात त्यांचे नाव माहिती नाही आपल्याला. तर तेव्हा आपण जेव्हा तर्पण करत असतो तेव्हा काय म्हणायचं, जर जेंट्स असतील, पुरुष असतील तर ब्रह्मा विष्णू महेश, कारण ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे या पूर्ण ब्रह्मांडामधले हे तीन पुरुष आहेत, म्हणजे देव आहेत ते. तर या तीनच देव आहेत ना, ब्रह्मा विष्णू महेश. एखादा मृत पुरुष आहे ज्यांचं नाव नाही माहिती आणि माझ्या कोणीतरी असेल, ब्रह्मा विष्णू महेश म्हणले ना तर या पूर्ण ब्रह्मांडामधले प्रतिपदेला जे कोणी पुरुष मृत झालेला आहे त्यांच्या श्राद्ध केला आपण, त्यांना तर्पण केलं. आणि गंगा, गोदावरी, कावेरी, नर्मदा या सगळ्या ज्या नदींची नावं आहेत त्यांचं नाव घ्यायचं. जे स्त्री मृत स्त्री असतात, जे कोणी मृत असतील, स्त्री असतील, त्यांच्या नावाने आपण, त्यांचं नाव आपल्याला माहिती नाही आहे, माझ्या नवऱ्यांची पंजोबा आजोबा अशा काहीतरी असतील ना नातेवाईक वगैरे खूप, तर अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही नद्यांची नावं घ्या आणि त्यांच्या नावाने तर्पण करा. म्हणजे सगळ्यांना तुम्ही रोज असं जर केलं किंवा फक्त रोज तुम्ही ब्रह्मा विष्णू महेश गंगा गोदावरी माता असंही तुम्ही म्हणून जर जलतर्पण केलं तर या ब्रह्मांडामध्ये द्वितीयेला केलं तर द्वितीयेच्या दिवशी जे कोणी या ब्रह्मांडामध्ये मेलेले सगळ्यांना तर्पण केलं म्हणजे तुमच्याद्वारे सगळ्यांना मुक्ती मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला किती भरभरून आशीर्वाद मिळणार आहे, विचार करा जरा या गोष्टीचा. आपण फक्त आपल्या मर्यादापुरतं बघत असतो की नाही माझी मावशी, माझी बहीण, माझे आजोबा, माझे वडील असे जे मृत झालेले आहेत, पण इतर आत्म्यांचा काय? तर माझं म्हणायचं की जर तुम्ही अशा पद्धतीनं केलं तर तुमच्या हातातून खूप मोठं पुण्याचं कार्य होणार आहे, असं माझी इच्छा आहे. आणि कधी कधी काय असतो, एखादी आपली जिवलग खूप मैत्रीण असते खूप. आता माझी मैत्रीण एक होती, तिचं नाव होतं मयुरी, खूप माझी बेस्ट फ्रेंड होती ती, खूप मला जीव लावायची, म्हणजे आमचं खूप जमायचं. काही कारणामुळे तिनं सुसाईड करून घेतलं. सुसाईड म्हणजे लग्न झालं, डिलिव्हरी झाली तिची, 1.25 वर्षाचा मुलगा होता तिचा, त्या मुलासोबत तिनं म्हणजे त्या मुलाला पण पटरीवरती फेकून दिलं आणि ती स्वतःसुद्धा पटरीवरून पडून गेली. म्हणजे तिचं वय काय असेल त्यावेळेला, खूप एक छोटी मुलगी, तिचं सगळं आयुष्य तिच्यासमोर पडलेलं होतं. आणि ती माझी मैत्रीणनं काय केलं, सुसाईड करून घेतलं. म्हणजे तिची आत्मा कुठं ना कुठे भटकत असेल. एक असं मनुष्य जो ज्याचं आयुष्य अजून संपलेलं नाही किंवा त्याचं अजून सगळे स्वप्न, त्याचं आयुष्य सगळं पडलेलं आहे, तर तिच्या नावाने मी तर्पण करत असते, कारण ती माझी जिवलग मैत्रीण होती. कुठं ना कुठं तिची आत्मा माझ्या, म्हणजे तिची आत्मा असं म्हणत असेल की माझी मैत्रीण तिचा जीव माझ्यावर असेल तर तिला अपेक्षा असतेच ना. आपण ज्यांना ज्यांना जीव लावतो आपल्याला अपेक्षा असते की हा माझा भलं करेल, हा माझं भलं करेल म्हणून. तर कुठे ना कुठे ती पण विचार करत असतील की माझी मैत्रीण माझं भलं करेल, मला जलतर्पण करेल किंवा माझा हवन करेल तर मला मुक्ती मिळेल, तर मी तिच्या नावाने सुद्धा हवन करते. म्हणजे असे भरपूर लांबचे पण नातेवाईक असतात की एखाद्याचा जीव आपल्यावरती असतो किंवा आपण त्यांना ओळखत असतो, तर आपण त्यांच्या नावाने जर केलं तर त्यांची पण आत्मा आपल्याला भरभरून आशीर्वाद देणार आहे. तर त्यामुळे इन शॉर्टमध्ये जर सांगायचा प्रयत्न केला तर माझी इच्छा अशी आहे की तुम्ही रोज जलतर्पण, पितृतर्पण, हवन या गोष्टी ज्या आहे, कावळ्याला जेवण छोटंसं एक चम्मच तांदूळ ठेवायचा, अर्धा चम्मच तांदूळ ठेवायचा शिजवायला बिना मिठाचा, फक्त अर्धा चम्मच. कावळे तसं दिसत नाही पण तरी अर्धा चम्मच ठेवायचा. कावळ्याला भोजन खाऊ घालायचं. खूप छोटे छोटे जे आहे थोडी थोडी सेवा तुम्ही करत चला, बघा इतका किती फरक पडतो याच्याने. ब्रह्मा विष्णू महेश म्हणून जलतर्पण करायचं, गंगा गोदावरी माता म्हणून तुम्ही हवन करा आणि त्यांच्याने जलतर्पण करा, बघा किती पुण्य मिळतो आणि किती आनंद मिळत असतो. सगळ्यांना मुक्ती मिळणार. या ब्रह्मांडामध्ये जितके अतृप्त आत्मा किती ते कष्टामध्ये आहेत, कारण ते धड मनुष्यही नाही की जो या जगामध्ये राहून एन्जॉय करू शकून, आणि धड त्यांना मुक्तीही मिळत नाही. म्हणजे ते किती किती तडपडत असतील ना, त्यांना किती त्रास होत असेल ना. त्यामुळे त्यांना तुम्ही मुक्ती द्या. एखादा त्रासामध्ये असलेला व्यक्ती तर सोडा, आत्म्याला मुक्ती द्या, बघा तिचं किती आशीर्वाद मिळणार तुम्हाला. प्लीज रोज तुम्ही हवन करा, रोज तर्पण करा, रोज भागवत वाचा आणि असं विचार करा की या ब्रह्मांडामध्ये स्वामींना सांगा की या ब्रह्मांडामध्ये जितकी अतृप्त आत्मा आहे सगळ्यांना मोक्ष मिळू द्या, सगळ्यांना शांती मिळू द्या, सगळ्यांना मुक्ती मिळू द्या. आता हे तर माझं काम आहे बघा, मी तर करत असते. आता तुमचं काय प्रश्न आहे ते तुम्ही बघा आता. पण माझी इच्छा होती, जे मला असं वाटतं की ह्या चांगल्या गोष्टी आहेत मी तुमच्यासोबत शेअर करू म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करत असते. पण तुम्ही विचार करता की व्हिडिओ लांब आहे, लाँग आहे, पण समजून घ्यायचा प्रयत्न करा. आपण फालतूमध्ये नेटफ्लिक्स, फालतूमध्ये व्हॉट्सअपवरती फालतूचे कमेंट्स करताना किंवा फालतूचं काही बघायला आपण फालतूचा वेळ घालत असतो. पण एखादी चांगली गोष्टी कोणी जर सांगत असेल तर आपल्या तेव्हा आपण विचार करत असतो, अरे 15 मिनिटाचा व्हिडिओ आहे, अरे 10 मिनिटाचा व्हिडिओ आहे, अरे 20 मिनिटाचा व्हिडिओ आहे. असं नका करू. जे माहिती तुम्हाला विचारत असेल की असं वाटतं की काहीतरी आपल्याला शिकायला भेटतो, काहीतरी आपल्याला आपल्या ज्ञानामध्ये काहीतरी भर पडत असतो, काहीतरी चांगल्या गोष्टी आपण शिकत असतो, त्या बघत चला व्हिडिओ. चला, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ कसं वाटला काय नाही मला नक्की सांगा.